श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुख, सामर्थ्य, ऐश्वर, शांती तुमच्या जीवनी वसो हीच दत्तचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा श्री दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. येत्या 4 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी दत्त जयंती आलेली आहे. दत्त जयंती गुरुवार हा भगवान दत्तात्रयांना समर्पित असणारा हा दिवस आहे आणि याच दिवशी दत्त जयंती जी आहे तर ती आलेली आहे. तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारसुद्धा आहे आणि म्हणून यंदा 2025मध्ये दत्त जयंतीला अगदी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तो निर्माण झाला आहे आणि याच दिवशी गुरुवारी श्री स्वामी समर्थांचा खास मानला जातो. हे अतिशय तीन योग जे आहेत ते एकत्र जुळवून आलेले आहेत आणि म्हणून या दिवशी सर्वात सिद्धियोग म्हणजेच राजयोग निर्माण झाला आहे आणि हे योग अतिशय शुभ मानले जातात. श्री भगवान म्हणजे दत्तात्रेयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखावी जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्री हरी विष्णूचे अवतार मानले जाते. दत्तात्रय हे ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे एकत्रित अवतार आहेत आणि म्हणून या दिवशी यांची पूजा केली तरी तीनही देव प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. या वर्षी दत्त जयंती 2025मध्ये गुरुवारी 4 डिसेंबरला रोजी आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहानं आयोजन करून ही दत्त जयंती मोठ्या भक्तिभावानं आनंदानं साजरा केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयासह लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, हवन केल्यानं घरात ज्ञानात वृद्धी होते. या दिवशी दत्ताला पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. म्हणजे श्री दत्त त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रयांना 24 गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासून सुरू झाला आहे असे मानले जाते. त्याच दिवशी दत्ताची पूजा केल्याने भक्तांची इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर 1000 पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्याने दत्ततत्वाचा आपल्याला लाभ मिळतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही एक वस्तू अर्पण केल्यानं कितीही कठीण इच्छा दत्तगुरू पूर्ण करतील. तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होतील.
घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहे ती जी तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत ही वस्तू अर्पण करायची आहे हे मी तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की वाचा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा करी देखील म्हणू शकता, हा जो उपाय आहे तो दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी हा जो उपाय आहे तो करू शकता आणि शक्य असेल तर दत्त जयंतीपर्यंत दररोज हा उपाय करू शकता. उपाय हा अतिशय साधा आणि सोपा आहे, परंतु या उपायातच तुम्हाला खूप अधिक पटीने जे फळ जे आहे ना ते प्राप्त होईल. अगदी दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे, ज्याला उंबराचे झाड असे देखील म्हणले जाते. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे असं याला सदैव फळे येतील आणि या झाडाचं आपण पूजन केलं तर आपल्याला सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचं आपण जर दर्शन केलं तर आपल्यामध्ये असणारी उग्रता जी आहे ती शांत होते. या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती प्राप्त होते. औदुंबराच्या सेवेनं जी जन्मोजन्मीची पाप आहेत ते नष्ट होतात. जी काही आपण वाईट कर्म केली आहेत ती सुद्धा नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराच्या झाडाखाली आपण एखाद्या ब्राह्मणाला जेवू घातले तर आपल्याला 1000 ब्राह्मणांना जेवू घातल्याचं फळ मिळतं. औदुंबराच्या झाडाखाली आपण शांत मनाने, निर्मळ मनाने जप केला तर आपल्याला अनंत गुणांचं फळ मिळतं. आणि दत्त जयंतीनिमित्त आपण जर औदुंबराची पूजा केली तर धन, धान्य, संपत्ती, आरोग्य सर्व प्रकारची सुख प्राप्त होते. चला तर मग पाहूया कोणती वस्तू आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे ते पाहूया. आता आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नानामध्ये थोडं गंगाजल टाका, म्हणजे आपले शरीर, मन, आत्मा हा शुद्ध पवित्र होतो. यानंतर आपल्या देवघरातील विधिवत पूजा अर्चा करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला ही वस्तू जी आहे ती तुम्हाला औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे.
तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजेच गरम न केलेलं दूध असतं ते टाकायचं आहे आणि यानंतर सोबतच तुम्हाला हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्याचबरोबर 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते पिवळे करून घ्यायचे आहेत, त्याला थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर सोबतच तुम्हाला पांढऱ्या अक्षदा, हळदी कुंकू, फळं हे देखील सोबत घ्यायचं आहे आणि थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडासुद्धा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर प्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केला की हा दिव्याच्या खाली थोडेसे पांढरे तांदूळ ठेवा आणि हा दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर औदुंबराला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, जल अर्पण करायचं आहे. ते तुम्ही 21 तांदूळ करून घेतले आहेत म्हणजे अक्षदा, तर त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त 21 वेळा म्हणायचं आणि 21 तांदूळ झाडाच्या खोडाजवळ मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर चणा डाळ आणि गूळसुद्धा अर्पण करायचा आहे. यानंतर तुमच्याकडे पिवळे फुले असतील आणि पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर तीसुद्धा ठेवायची आहेत. पिवळ्या रंगाची वस्तू श्री दत्तांचं प्रिय आहे. यानंतर आपल्याला औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर झाडाखाली बसून गुरुदत्तांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. यानंतर या झाडाखाली तुम्ही जिथे जल अर्पण केले आहे त्या ठिकाणची थोडी माती, ओली माती घरी घेऊन यायची आहे. एका वाटीमध्ये ठेवून पुडी बांधून तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत ही पुडी तुमच्या घरामध्येच ठेवायची आहे. दररोज दत्ताची पूजा करताना मातीची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि दत्त जयंतीनंतर ही माती जी आहे तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायची आहे किंवा तुमच्या घरी झाडे असतील तर कुंडीमध्ये माती मिसळू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा साधा सोपा उपाय आहे तो दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत केला तरी चालेल, अगदी दत्त जयंती दिवशीसुद्धा करू शकता.
त्याचबरोबर श्री गुरुचरित्रामधला जो 14वा अध्याय आहे तो तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचा. याने आधी व्याधी सर्व दूर होतात. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. श्री दत्त जयंती दिवशी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त असं लिहा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री गुरुदेव दत्त.